आज एक शेर वाचला, त्या शेरचे बोल काही असे होते: जुस्तजू जिसकी थी उसको तो न पाया हमने, जुस्तजू जिसकी थी उसको तो न पाया हमने, इसी बहाने से मगर देख ली दुनिया हमने. ह्यामध्ये शायर बहुतेक असं म्हणण्याचा प्रयत्न करत असेल की पहा, दुनियात काहीच गोष्टी सुनिश्चित नाही आहे आणि असतील तरी ते तुम्हाला माहीत नाही आहे, कारण की देवाने तुम्हाला तितकी टेंडन्सी किंवा पॉवर दिलेली नाही आहे आणि किंवा त्याची डायरी बी नाही आपल्यापाशी. तर प्रत्येक गोष्टीवर तुम्ही रिस्क घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीवर म्हणण्यापेक्षा जे गोष्टी तुम्हाला आवडते, जे गोष्टी तुम्हाला करा वाटते, या प्रत्येक गोष्टीवर तुम्ही रिस्क घ्यायलाच पाहिजे. रिस्क म्हणजे चान्स घ्यायला पाहिजे, कारण की तुम्ही चान्स नाही घ्याल ना, तर शेवटी जेव्हा तुम्ही मरायला टेकाल किंवा तुम्ही वयोवृद्ध व्हाल, तेव्हा तुम्हाला क्षणात असं वाटेल की बा आपण ती गोष्ट केली असती तर बरं राहिलं असतं. करून पहा, हारले तर हारले, प्रयत्न करण्यात तर सगळ्यात जास्त मोठं यश आहे. कारण की प्रयत्न नाही केला ना, तर मग याचं गिल्ट जास्त मोठं असते की मी ना ट्रायच नाही केला. तर म्हणून शायरनं बहुतेक असं म्हटलं असेल, जुस्तजू जिसकी थी उसको तो न पाया हमने, इसी बहाने से मगर देख ली दुनिया हमने. काय विचार करून लिहिलं असेल. वाह वाह.